हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात्. ओम श्री सूर्यदेवाय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करेन. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साठी आज मी आपणास मकर संक्रांत या आनंदी सणा संबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, मकर संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस मकरायनाला सुरुवात होत आहे. मित्रांनो, यंदाची मकर संक्रांत सूर्यमासानुसार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार रोजी आहे. सूर्य देव शनीच्या मकर राशी चौदा जानेवारी रविवार रोजी अर्थात पौष शुक्ल चतुर्थीला उत्तर रात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर प्रवेश करत आहे. याला शके एकोणावीसशे पंचेचाळीसशे मकरायन असे म्हणतात. संक्रांतीचा पुण्यकाळ पंधरा जानेवारी रविवारी रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. तेव्हा यंदाच्या मकर संक्रांतीनिमित्त आपणा सर्वांना माझ्यातर्फे व माझ्या चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, नवीन सणाच्या नवीन वर्षाच्या गोड मित्रांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. मित्रांनो मित्रांनो आता सण वार म्हटले की आपले काही ते धार्मिक कर्तव्य असते, ते आपल्याला पार पाडावे. तर असे कोणत्या प्रकारचे कर्तव्य आहे जे की आज आपल्याला संक्रांतीच्या दिवशी पार पाडायचे, ते आता आपण पाहूया. आज तिळाचा सहा प्रकारे उपयोग करायला सांगितलं. तीळ हे उष्ण आहे आणि सध्याच्या थंडीच्या दिवसामध्ये त्याचा शरीरात प्रवेश होणे फार महत्वाचे, म्हणजे आपले शारीरिक आरोग्य जे आहे हे चांगले राहते, ऊब मिळते.
यात सर्वात प्रथम याचा उपयोग करायचा म्हटलं तर पितरांसाठी हवन करताना गाय तुपात थोडे काळे तीळ टाका. आता जे रेग्युलर पितर सेवा करत आहेत भक्तजन, की पहाटेच उठायचं पाच वाजता वगैरे, शौचादी आटोपून शुचिर्भूत होऊन पूजेचे वस्त्र धारण करून दक्षिण भागात बसून जे पितृस्तुती म्हणतात किंवा बाह्य शांती सूक्त आणि पितृसूक्त या दोघांचे पठन व हवन करतात, त्यांच्यासाठी हा उपाय आहे मित्रांनो. कारण त्यामध्ये ज्यावेळेला आपण हवन करतो त्यात काळे तीळ टाकले जाते गायतुपामध्ये. यानंतरचा उपयोग आहे म्हणजे यामध्येच आहे तो पहिल्या याच्यामध्ये प्रकारात आपल्या पितरांना अर्घ देण्यासाठी पाण्यात थोडे काळे तीळ टाकायचे आहे आणि पितरांना गायत्री मंत्राने, पितृ गायत्री मंत्राने आपल्याला अर्घ द्यायचा आहे. तो या व्हिडिओतच मी आपणास देत आहे पितृ गायत्री. दुसरा प्रकार जो आहे, तिळाचे उटणे सर्वांगाला लावायचे, म्हणजे या पितरसेवे आधीच आहे आहे. स्नानाच्या कोमट पाण्यात तिळाचे चूर्ण टाकायचे उटणे लावल्यानंतर. हा तिसरा म्हणजे दुसरा उपाय, तिळाचे उटणे सर्वांगाला लावायचे, नंतर स्नानाच्या पाण्यात कोमट पाण्यामध्ये तिळाचे चूर्ण टाकायचे आणि नंतर पठण व हवन करायचे पितरसेवामध्ये. आणि चौथा उपाय जो आहे, आपल्या पितरांना उद्देशून तीळ तर्पण करायचे, जे की आपण महालय पर्व काळामध्ये करत असतो किंवा पितरांच्या सणांना करत असतो. ज्यांना माहिती असेल त्यांनी हा अवश्य उपाय करायला. आणि पाचवा जो प्रकार आहे, थोडेसे तीळ आपल्याला भक्षण करायचे संपूर्ण पूजा समाप्तीनंतर. आणि सहावा जो उपाय आहे, यथाशक्तीने तीळ सत्पात्री आपल्याला दान करायचे, अर्थात ब्राह्मण देवतेला घरी आमंत्रित करून त्याला हे तीळ आपल्याला यथाशक्तीने दान करायचे आहे मित्रांनो, आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. यंदा संक्रांतीचे वाहनादी प्रकार जर पाहता आपल्याला असे दिसते मित्रांनो की यंदा विष्टीकरणावर संक्रांत आहे. जे अकरा करण जे आहेत त्यापैकी विष्टीकरण हा अशुभ करण आहे. या अशुभ करणावर यंदाची संक्रांती स्वार आहे. वयाने वृद्ध असून घोड्यावर बसली, तिचे उपवाहन सिंह आहे, कपाळी हळदीचा टिळा लावला.
मित्रांनो, यंदाची संक्रांती चित्रान्न भक्षण करत असून ब्राह्मण जाती आहे. शोभेसाठी सोन्याचे अलंकार तिने धारण केले. तिने काळे रंगाचे वस्त्र धारण केले असून तिच्या एका हातात भाला आहे तर दुसऱ्या हातात दुर्वा आहे. याचे फळ या वस्तू महाग वा नष्ट होण्याची शक्यता राहते व यापासून भयाची प्राप्ती सुद्धा होऊ शकते. मित्रांनो मित्रांनो या, या संक्रांती देवीचे वार नाव जे आहे ते घोरा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. याचे फळ सुखदायी ठरते. सामुदायिक मुहूर्त पंधरा आहे. यंदाची संक्रांती मित्रांनो उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेकडे पाहत आहे. यावरून सामुदायिक फळाची प्राप्ती होण्याची जास्त शक्यता. उत्तरेची प्रजा सुखी होते, दक्षिणेकडे प्रजेला दुःख होण्याची शक्यता राहते, कारण संक्रांतीची दृष्टी तिकडे जात आहे. तर नैऋत्य भागी भागातील प्रजेला कोणत्याही प्रकारची हानी होण्याची शक्यता राहते, कारण त्या दिशेकडे ती पाहत आहे. संक्रांतीने परिधान केलेल्या वस्तू महाग होण्याची शक्यता राहते. मित्रांनो, यंदाच्या संक्रांती पर्व काळात माझ्या सवाष्णी माता भगिनींनी दान धर्म विविध प्रकारे दान सत्पात्री, सत्कर्मी व निष्काम असा. कोणतेही अपेक्षा मनात ठेवून दान धर्म करू नका अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, ब्राह्मण देवतेला आमंत्रण देऊन आपल्या घरी बोलवा. दोघांनी अर्धा सुचिरभूत होऊन ब्राह्मण देवतेला देवघरात देवतेप्रमाणे पूर्व दिशेत पाट पाटावर बसवा. त्यांच्या समोर आपण स्वतःचे आसन टाकून बसा. धूपदीप लावा. देवघरातील देवांना व ब्राह्मण देवतेला वंदन करा. आचमन, प्राणायाम, देवादिकांना वंदन, श्री गणपती अधिकांची प्रार्थना, देश कालादीचा उच्चार करा. संक्रांतीच्या दानाचा संकल्प असा सोडा. यासाठी एक पळी भांडे व तामन समोर ठेवा. आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पासाठी एक पळी पाणी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरिओम तत्सत श्रीमद भगवते महापुरुषस्य विष्णु राज्ञया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे विष्णुपदे श्री श्वेत वाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे अष्टविंशति तमे युग चतुष्के कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे दक्षिणापथे रामक्षेत्रे बौद्धावतारे दंडकारण्ये देशे गोदावर्या दक्षिणी तीरे शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस शोभन नाम संवत्सरे उत्तरायणी हेमंत ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे पूर्वा भाद्रपदा नक्षत्र वरियान योगे भवकरणयुक्तायां पंचमी शुभतिथौ कुंभ राशी स्थिते चंद्र, मकर राशी स्थिते रवी, मेष राशी स्थिते गुरु, शेषेषु ग्रहेषु यथायथं राशिस्थान स्थितेषु सत्सु एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ श्री सवितृ प्रीतिद्वारा सकल पाप क्षय पूर्वकम स्थिर सौभाग्य कुलाभिवृद्धी धन धान्य समृद्धी दीर्घायु महेश्वर्य मंगलाभ्युदय सुख संपदादि कल्पोक्त फलसिद्धये अस्मिन् मकर संक्रमण पुण्यकाले ब्राह्मणाय अमुक वस्तू दानम करिष्ये. अर्थात या वस्तूचे नावाचा वस्तूच्या नावाचा आपल्याला या ठिकाणी उल्लेख करायचा आहे मित्रांनो, जे कंसामध्ये अमुक दिलेला आहे त्या ठिकाणी. मित्रांनो, येथे संकल्प संपला असल्याने आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडा. संकल्पानंतर दान वस्तूचे व ब्राह्मण देवतेचे पूजन करून दक्षिणेचे दान द्या. दानात आपण एका नवीन भांड्यात तीळ आणि गुळ घाला. अन्न वस्त्र जानवे जोड दक्षिणा सत्पात्री ब्राह्मण देवतेला विधिवत संकल्प सोडून यथाशक्ती आपल्या निवासस्थानी दान करा. आपणास शक्य असल्यास सोने, भूमी, गाय व घोडा असे महागडे दानही आपण देऊ शकता. मित्रांनो, या दिवशीचे वर्ज्य काम, संक्रांतीच्या दिवशीचे काही वर्ज्य कामे सांगितलेली आहेत, ती याप्रमाणे आहेत. संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष रोपटे गवत तोडणे कापणे, गाई म्हशीचे दूध काढणे, तसेच काम विषयांचे सेवन कटाक्षाने टाळा. मित्रांनो, जर आपणाला आपले जन्म नक्षत्र व चरण माहीत असेल तर त्यानुसार यंदाच्या संक्रांतीचे फळ अंदाजे जाणा, अन्यथा या फळांचा अजिबात विचार करू नका. फळांनुसार व आपल्या चालू नावावरून आपले जन्म नक्षत्र, चरण वा लग्न वा चंद्र राशी ठरवणे योग्य नाही, हे शास्त्रमान्य नाही, ढोबळमानाचा ठोक टाळा आहे. मित्रांनो, आता प्रत्यक्ष जन्म नक्षत्र फळ पाहूया. मित्रांनो, धनिष्ठा, शततारका व पूर्व भाद्रपदा या नक्षत्रधारकांना पंथा अर्थात लहान मोठा प्रवास घडण्याची शक्यता नाही. उत्तरा भाद्रपदा, रेवती, अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी या नक्षत्रधारकांना त्यांच्या प्रारब्धानुसार भोगाहा भोगण्याचा योग आहे, अर्थात यांना सुखाची प्राप्ती होणार आहे. मृग, आद्रा व पुनर्वसू या नक्षत्रधारकांना त्यांच्या व्यथा त्रासदायक ठरण्याची व शारीरिक पीडा होण्याची शक्यता आहे.
पुष्य, आश्लेषा, मघा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी व हस्त या नक्षत्रधारकांना विविध प्रकारे नवीन वस्त्रांचा लाभ होण्याची शक्यता आहे. चित्रा, स्वाती, विशाखा या नक्षत्रधारकांना काही ना काही कमी जास्त प्रमाणात हानी वा द्रव्यनाश होण्याची शक्यता आहे मित्रांनो. अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढ, उत्तराषाढ, श्रवण या नक्षत्रधारकांना लहान मोठ्या प्रमाणात धनलाभ होण्याची शक्यता आहे. जन्म नक्षत्र फळ हे जन्म चंद्र राशीपेक्षा अर्ध्याहून अधिक सूक्ष्म असते हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, दरवर्षी संक्रांतीबद्दल आपणा सर्वांमध्ये एक प्रकारचे भीतीचे स्थान असते की यंदाची संक्रांत कुणावर आहे, कशावर बसली आहे, तिचे वस्त्र आयुधे कोणते आहेत, कुठून येत आहे आणि कुठे जात आहे, कुणीकडे पाहत आहे, मग अशा संबंधित वस्तू वा व्यक्तींना जीवांना काही धोका आहे का, अशी खुली चर्चा होत असते. पण मित्रांनो, अशा चर्चेला शास्त्रीय आधार नसतो. ही एक प्रकारची अंधश्रद्धा समजावी, आपल्या धर्मशास्त्राबद्दल अज्ञान समजावे. या संक्रांतीच्या माझ्या या पूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या लक्षात आलं असेल मित्रांनो की हे संक्रांत किंवा संक्रांती देवीचे जे काही वाहनादी प्रकार आहेत किंवा तिचे बघणे वगैरे, गाणे अलंकार, हे सर्व गोष्टी ज्या आहेत याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण यातला जो मर्म आहे तो एवढाच आहे की आपले जर जन्म नक्षत्र आपल्याला माहित असेल तरच संक्रांत याविषयी आपण लक्ष द्यायला हरकत नाही आणि आपल्या नक्षत्रानुसार आपल्याला फळ मिळणार आहे तेही तंतोतंत जुळेल अशातला भाग नाही, काही प्रमाणात सत्य ठरण्याची शक्यता आहे. कारण काय की मुळात मानवी जीवन कर्म सिद्धांतावर आधारित आहे. आपण जसे कर्म कराल तसेच फळच आपणास या ना त्या जन्मात कधी ना कधी मिळणारच आहे, यात शंका नसावी मित्रांनो. यात बदल करण्याचा अधिकार फक्त ईश्वराला असतो, पण केव्हा जेव्हा आपण सर्वस्वाचा त्याग करून केवळ ईश्वराचे होतो तेव्हा, तोपर्यंत कर्म सिद्धांतच कार्य राहते, यातही शंका नसावी मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. तेव्हा धन्यवाद मित्रांनो. आता संक्रांती संबंधीचा हा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवतो. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.